प्रहार संजय राऊतांच्या घराची रेकी करणारे दोन्ही इसम टॉवरची रेंज तपासण्यात आल्याचं पोलीस तपासात सिद्ध शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत आणि आमदार सुनील राऊत यांच्या मैत्री बंगल्यासमोर काल रेखी झाल्याचा आरोप करण्यात आला होता मात्र हे दोघे संशयित मोबाईल टॉवरची रेंज तपासण्यात आल्याचं राऊत यांच्या घराची रेखी केल्याची तक्रार पोलिसांकडे देण्यात आली होती या तक्रारीवरून मुंबई पोलिसांनी चौकशी चालू करून या घटनेची सखोल तपास केला असता यामध्ये आढळलेले चार इसम हे सेल प्लॅन व इन्स्टा आय सी टी सोल्युशन या कंपनीचे कर्मचारी असून ते इरिक्सन कंपनीकडून जिओ मोबाईलचे नेटवर्क नेटस्ट ड्राईव्ह करत असल्याचं निष्पन्न झालं पोलिसांनी या तपासासाठी आत पथके तयार केली होती सीसीटीव्हीच्या आधारे या संशयितांचा शोध घेऊन त्यांना ठाणे कापूर बावडी परिसरातून ताब्यात घेण्यात आले असता याचा हा खुलासा झालाय संबंधित कंपनीकडून खात्री पोलिसांकडून करण्यात आल्या अशी माहिती परिमंडळ सात चे उपायुक्त विजयकांत सागर यांनी दिली आहे गुण <to Fred> ki, <संगे> सर काल खासदार संजय राऊत आणि आमदार सुनी राऊत यांचं मैत्री बांगल्यावर रेखी केल्याचा आरोप होत होता सगळा तपास पूर्ण झालेला आहे काय यातून या चौकशी अंतिम राहतील कालच्या पद्धतीनं आम्हाला जी माहिती मिळाली होती त्या अनुषंगानं जे आहे पोलिसांच्या आम्ही टीम बनवलेल्या होत्या आणि जी माहिती होती तर त्याची व्हेरीफाय आम्ही केलेलो होतो या अनुषंगानं तपासांती ही निष्पन्न झालेली आहे की एक जे आहे की मोबाईल नेटवर्क ड्राईव्ह टेस्ट असतो आणि यासाठी जे ही कामगार होते ते कामगार ते आपण काम करत होते आणि त्या अनुषंगाने ते आलेले होते आणि ते त्यांचा टेस्ट करून ते गेले परंतु ज्या पद्धतीनं जे माहिती मिळाली तर ती आम्ही दिवसभरामध्ये व्हेरीफाय केली आणि व्हेरीफाय केल्यानंतर अशा पद्धतीने कामगार असल्याचं निष्पन्न झालेलं आहे ज्या पद्धतीनं माहिती मिळाली तात्काळ रोज स्टाफ तिथं पोहोचलेला होता आणि पाच आठ टीम बनवलेल्या होत्या आणि आठ टीम ह्या विविध ज्या आहे की ट्रेस करण्यासाठी विविध पद्धतीने ज्या आहे काम करत होत्या आणि त्या अनुषंगानं आम्हाला ही गोष्ट क्लिअर झालेली आहे

प्रत्येक दोन जे होतं दोघांच्याकडे जवळपास आठ आठ मोबाईल होत आपल्याला आता सध्या वाटला लॅपटॉप परंतु एका बोर्ड थीक वर ते पाच सहा मोबाईल त्यांनी लावलेले होते ते ठिकठिकाणी मोबाईलचं कव्हरेज कसं आहे नेटवर्क मोबाईल डेटा कसा पोहोचतो असे ते ड्राईव्ह येतात आणि त्या अनुषंगानं ते निष्पन्न झालेलं आहे या पद्धतीने हे कामगार आहेत मोबाईल जे स्ट्रेंथ आहे मोबाईलचे स्ट्रेंथ ते नेटवर्क जे आहे कशा पद्धतीने आहे ते टेस्ट करत होते आणि ती गोष्ट आता स्पष्ट झालेली आहे कल जैसे ही इन्फॉर्मेशन मिली हमारे सब सभी पुलिस की जो है आठ टीमें बनाई गई थी और जैसे ही इन्फॉर्मेशन मिली थी उसे हमने ट्रेस करवाया और जैसे हमें यानी पता चला कि कुछ मोबाइल जो नेटवर्क टेस्ट जो रहता है नेटवर्क ड्राइव टेस्ट ऐसे करने वाली ये सर्विस प्रोवाइडर कंपनी है और उसके ये जो स्टाफ है बहुत सी जगह पे जाते हैं और कैसे वहाँ पे मोबाइल नेटवर्क का स्ट्रेंथ है ये मालूम करना उनका काम रहता है तो ये है इंक्वायरी में हमें ये स्पष्ट हुआ है जो दो लोग थे उनके हाथों में लगभग आठ से नौ मोबाइल क्या करते हैं ये कौन सी कंपनी है और क्या दाशन? ये आ, सेल प्लान और इंस्टा आई सी टी सोल्यूशन ये सर्विस प्रोवाइडर है जैसे कुछ नई कंपनी सर्विस देते हैं तो हर एक जगह पे जाके वहाँ पे मोबाइल नेटवर्क का स्ट्रेंथ किस टाइप से है ये सर्च करते रहते हैं इसलिए उनके पास जो है आठ आठ मोबाइल भी थे और जैसे हमें दिख रहा था कि लैपटॉप जैसा लेकिन एक बोर्ड पे पांच छह मोबाइल वो जैसे चिपका के हर एक जगह पे किस टाइप से नेटवर्क आता है ऐसा वो काम करते हैं तो ये उनका काम चल रहा था तो ये हमें इंक्वायरी में सामने आया है तरह से ये पूरी इंक्वायरी कंटर की गई कितनी टीम है रवाना हमने करीबन आठ टीम बनाई थी और सभी जो है ट्रेस करते और ट्रेस किया है हर जगह पे टीम पहुंची थी बहुत सारा टेक्निकल सपोर्ट और ग्राउंड इंफॉर्मेशन के हिसाब से यहाँ मालूम मिली है।, तो है इसमें कुछ साथ है। ये जो लोग है सर्विस प्रोवाइडर है और उनका काम कर रहे थे ऐसी ये बात अभी क्लियर हुई है